रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर कॉलेजच्या सिद्धांत भोसलेची राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेसाठी निवड. दिनांक 9 आणि 10 ऑक्टोबर 2025 रोजी सांगली जिल्हा क्रीडा संकुल येथे झालेल्या विभागीय जलतरण स्पर्धेत जयसिंगपूर कॉलेजचा विद्यार्थी कुमार सिद्धांत पांडुरंग भोसले याने अप्रतिम कामगिरी करत 50 मीटर बॅकस्ट्रोक, 100 मीटर बॅकस्ट्रोक आणि 100 मीटर ब्रेस्टस्ट्रोक या इव्हेंटमध्ये प्रथम क्रमांक मिळवला.
सिद्धांत भोसलेच्या यशस्वी प्रदर्शनामुळे त्याची लातूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या कामगिरीस सर्वत्र कौतुक होत असून त्याला क्रीडा शिक्षक अमृता पाटील, प्राचार्य डॉक्टर सूरज मांजरे, उपप्राचार्य प्राध्यापक भारत आलदर, सुपरवायझर डॉक्टर महावीर बुरसे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष अंडदंडे, सर्व शिक्षक आणि ऑफिस अधीक्षक संजय चावरे यांनी मार्गदर्शन व शुभेच्छा दिल्या. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.